महाराष्ट्र राज्यात राजकारणामध्ये मोठी घडामोड होण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आगामी काळात मुंबई आणि अन्य ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील, अशी घोषणा उद्धव गटाचे नेते संजय राऊत यांनी केली आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची ताकद म्हणजे मराठी माणसांची एकी आहे आणि त्यामुळेच हे दोन्ही पक्ष एकत्र येऊन मुंबई, ठाणे, नाशिक आणि कल्याण डोंबिवलीच्या निवडणुका एकत्र लढतील आणि जिंकतील, असा विश्वासही संजय राऊत यांनी व्यक्त केला. मनसे आणि ठाकरे गट यांच्यामध्ये युतीबाबत बोलणी सुरू असल्याचंही राऊत यांनी सांगितलंय. संजय राऊत यांच्या घोषणेवर भाजपने मात्र जोरदार टीका केली आहे. भाजप नेते प्रवीण दरेकर म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी गेल्या वीस वर्षात राज ठाकरेंची आठवण काढली नाही आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांना त्यांची आठवण झाली आहे. हा सर्व संजय राऊतांचा अंदाज असल्याचंही दरेकर यांनी म्हटलं आहे. तर भाजप नेते गिरीश महाजन म्हणाले की निवडणुकीची वेळ आली की शिवसेना ठाकरे गटाला मराठी माणसांची आठवण होते. गेल्या विधानसभा निवडणुकीत मराठी मतदारांनी भाजपलाच साथ दिली होती, असेही ते म्हणाले. यासोबतच संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वदेशी घोषणेवरूनही निशाणा साधला. पंतप्रधान काँग्रेसचेच समर्थक असल्याचं राऊत म्हणाले. महात्मा गांधी यांनी स्वदेशीचा नारा दिला होता आणि देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनीही स्वदेशीला प्रोत्साहन दिलं होतं, असं संजय राऊत म्हणाले.
मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच. मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय उद्धव ठाकरे, माननीय राज ठाकरे. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह, जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय राज ठाकरे यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.